नको टाकू थांब.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आज आम्ही आलेलो आहे ते लाईव्ह. आज आम्ही कार्यक्रम करतोय पोपटीचा. आपल्या रायगडला पोपटीचा कार्यक्रम कसा होतो ते तुम्हाला दाखवावं म्हटलं. जवळपास अर्धा कार्यक्रम झालेला आहे, पण तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवू शकलो नाही. जवळपास आमची पोपटी लागलेली आहे, पण त्यानंतर ती उघडा उघडतात कशी तेवढं तरी तुम्हाला दाखवावं म्हटलं. मी एक मॅचची कॉमेंट्री करायला गेलो होतो, त्यामुळे तिथे थोडा वेळ लागला मला यायला. तर तुम्हाला आता दाखवतो कशा पद्धतीने आपण पोपटी बनवतो इथे. मित्रमंडळी आहे माझी. हे पहा मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने आम्ही पोपटी जाळलेली आहे जवळपास.
कुठं आहे जरा देव काय भटकर आहे. तू पण दे,
हॅलो,
तू पण दे त्याला बाहेर बघ.
हा बोल ना.
हे जा रे आतमध्ये,
गावाला रे पोपट
दरवाजा लावून घे.
अशा पद्धतीने त्याला जवळपास किती मिनटं ठेवायचं असतं?
चालेल.
हा, चाळीस मिनटं, अर्धा तास ते चाळीस मिनटं आपल्याला हे अशा प्रकारे मडक्याला आतमध्ये गरमीवर ठेवायचं असतं.
आम्ही चालू
त्याच दरम्यान त्यामध्ये आपल्याला कंटिन्युअसली आग ठेवायची आहे, कं त्यात आग लावूनच ठेवायची आहे.
ह्याला नंबर दिलास ना, हा बाबांचे काम करायला बोला केलं फोन, बोला उद्या ये एक बार फोन कर, कुठे येणार आहे उद्या, सांगतो तुला मी.
हे बघा आमची मित्रमंडळी,
हा बोला बोला ये उद्या अकरा वाजेपर्यंत.
मुंबईवरून आलेली मंडळी आहे
म्हटलं येतो मी अकरा वाजेपर्यंत.
आणि इथे आमचा कार्यक्रम चालू आहे पोपटीचा.
आले तर ते पण काम करून घेऊ. कुठे आहे दुकानावर? काय चाललंय? पोपटी चालले. <laughs> काय चाललंय? एवढा ते यायला लागले इकडं. कुठं चार महिने भरत होता आणि आता एकदम पाच बाकी काय होते कोण
विचारूया आमच्या मित्रांना.
त्याचे आहे कुठे काय
हे आहेत रुपेश पार्टे, माझे मित्र.
सांग जरा मग.
त्यांच्याकडनं कळून घेऊया रेसिपी कशी असते ती. रुपेश, आपण जरा सांगा आम्हाला काय काय केलं होतं, कशी प्रोसिजर केलं ते.
हे सांगतो सांगतो तू बोले पुढे याला.
आवाज बघता म्हणून सांगतो.
चालेल जा,
बरं सांगा.
नमस्कार मंडळी. पहिला आम्ही मडका घेतला.
हां
मडक्यामध्ये आम्ही थोडासा पाला टाकला.
हां बांबुर्डा.
कसला पाला? भांबरुडीचा पाला. त्याच्यानंतर आम्ही थोड्या शेंगा टाकल्या.
हम्म
शेंगानंतर शेंगामध्ये थोडे अंडी टाकले आम्ही.
हम्म
एक अर्धा डझन अंडी टाकली. त्याच्यावरती थोडंसं पाव किलो आम्ही चिकन पसरवलं.
हम्म
चिकन पसरवल्यानंतर आम्ही त्याच्यानंतर परत पाला टाकलं. पाल्यानंतर परत आम्ही चिकन टाकलं, थोडं अंडी टाकली आणि आम्ही मडकं एकदम फुल केलं.
हम्म
फुल केल्यानंतर मडकं आम्ही प पलटी करून पल पहिल्या स्टार्टिंगला तीन दगडं लावल्या.
पॅक. हम्म
दगडाच्या मध्ये मडकं ठेवलं आम्ही.
हम्म
मडक्याच्या आजूबाजूला आम्ही एक म्हणजे सुकलेली लाकडे लावले.
हम्म
लाकडं लावल्यानंतर आम्ही त्याच्यानंतर गवत ठेवलं.
काय पंचवीस.
हम्म
गवतानंतर आम्ही अग्नी दिली.
हम्म
अग्नीनंतर बस पोपटी लावण्यासाठी फक्त वीस मिनिटाची गरज असते.
हम्म
वीस मिनिटानंतर आपण बघूया. आता वीस मिनिटानंतर तुम्हाला पोपटी दाखवतोच कशी होते ती.
हम्म. धन्यवाद. हे आहेत माझे मित्र संतोष, यांचं सुद्धा माझ्यासारखं सेम नाव आहे संतोष. तुम्हाला सुद्धा संतोष झाला असेल तर आम्हाला नक्कीच like शेअर करा. चिकन मस्तपैकी मसाल्यामध्ये एकदा आधी पहिला मिक्स करून घेतलं आहे. मीठ, तिखट, हळद, तेल टाकून थोडंसं असं मिक्स मॅरिनेट करून घेतो. त्या पद्धतीने मॅरिनेट करून ठेवलेला होता या प्लेटमध्ये आणि त्यानंतर तो आपण मडक्यामध्ये भरतो. अंडीसुद्धा टाकता येतात त्याच्यामध्ये. व्हेज जर पोपटी करायची असेल तुम्हाला, कोणी जर चिकन खाणारा नसेल तर त्याच्याऐवजी त्यामध्ये आपण बटाटे टाकू शकतो. आणि वालाच्या शेंगा तर असतातच. वालाच्या नाही, ॲक्च्युली कसल्या शेंगा असतात हे आपल्या? वालाच्याच ना? वालाच्याच, वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा याच्यामध्ये टाकतो आपण आणि ते करतो.
वालाची शेंगा सोबत आपण लिंबू पण टाकू शकतो गरज लागली तर.
चवीनुसार आपण लिंबू वगैरे सगळं काय काय करू शकतो.
हा हा हा
अरे आहे आम्ही रे. नाही ते
हां, थोडं आम्ही आमच्या गावाच्या परिसरात जवळच थोडं केलं होतं, त्यामुळे जवळच तुम्ही पाहू शकता इथे थोडंसं माच वगैरे आहे, त्यामुळे थोडं प्रिकॉशन्स काळजी घ्यायची असते आजूबाजूची, त्याची त्याच्याचबद्दल आपल्याला.
आजूबाजूला गवत आहे, त्याच्यामुळे थोडीशी काळजी आम्हाला लागली. अजून काही नाही.
अरे पोपटीत आम्हाला पण घ्या रे.
हा
या ना तुम्ही, काय हरकत नाही.
काय ड्रोन आणलास का काय?
हां, गिंबल गिंबल आहे,
काय
आई आई आई, बालडीवर पाणी दे ना.
सगळ्यांचे चेहरे घे.
तुमच्यापासून सुरुवात करतो.
म्हणजे कसं आहे,
बालडी भरून पाणी दे, पाणी.
हे बघा, हे सुद्धा आलेले आहेत पोपटीसाठी.
बारकी बालडी भरून पाणी.
दादा हेमंत दादा, हा खास मुंबईवरून आलेले आहे पोपटी.
आज आमचे मित्र गोरेगाववरून आलेले आहेत पोपटीसाठी.
मुंबईचे पाहुणे आले ना का गावच्या माणसांची तयारी एकच असते पहिले. पोपटी म्हणजे आमच्या रायगडचा फेमस, डिसेंबर जानेवारी थंडीचा महिना आणि पोपटीमध्ये ऊब सुद्धा होते
पोपटी म्हणजे त्यांचं जीवन.
हम्म
आणि <laughs> आतमध्ये कार्यक्रम सुद्धा आपला पकतोय शिजतोय, त्याची मजा सुद्धा वेगळीच आहे. जवळपास आता किती पंधरा मिनटं झाली ना, दहा पंधरा मिनटं, सहा मिनटं तर मलाच आता video काढून झाले.
वीस मिनिटं
पंधरा पंधरा झाले ना, सव्वा आठ झाले ना, पंधरा झाले.
सव्वाटला आपण जाऊ नये.
यायला तुम्ही जात होतो मग मला कशाला पाठवलं?
आणलंय का ते पाणी?
पाणी कुठे मी हे हे आणले जाऊन.
बरं पोपटी आप मंडळी बरं मंडळी पोपटी आपल्या आता शिजते आहे, तिला थोडा वेळ लागणार आहे. मी थोड्या वेळाने पुन्हा लाईव्ह जाणार आहे. दुसऱ्या लाईव्हमध्ये नंतर मी मर्ज करण्याचा प्रयत्न करेल, त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण पोपटीचं जे ओपन केल्यानंतर कशी दिसते ते शेअर नक्कीच दाखवणार आहे. तर पुढचा video तुम्ही नक्कीच बघा, लिंकमध्ये तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
कुठला आयफोन आहे का रे?
हो.
हा, हे काय काय बोललास तू हे?